SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अनलॉक 4 मध्ये असंख्य व्यवसायासाठी काही प्रमाणात प्रशासनाने शिथिलता दिली आहे. मात्र त्यावरही काही नियमांचे बंधन घालून दिले आहे. त्या नियमांचे पालन तंतोतंत व्हावे अशी अपेक्षा असतानाही सिन्नरचे काही व्यापारी आहेत जे नियमांचे सर्रास उल्लंघन करताना दिसत आहे. अशा व्यावसायिकांवर बुधवार दिनांक 2 सप्टेंबरपासून तहसील प्रशासन, पोलीस प्रशासन व नगर परिषदच्या वतीने कारवाई करण्यात येत आहे.
सध्याच्या कोरोना या संकटसमयी शासनाला सहकार्य करून प्रोत्साहन देणे अपेक्षित आहे आणि तसे घडतही आहे. असंख्य नागरिक सिन्नरच्या प्रशासनास योग्य तो प्रतिसादही देत आहे. मात्र म्हणतात ना, चंद्रालाही डाग असतो, अशाप्रमाणेच सिन्नरचे काही व्यापारी आहे जे नियमांचे सर्रास उल्लंघन करत आहेत. प्रशासनाच्या वतीने सकाळी 9 ते सायंकाळी 7 या वेळेत शहरातील सर्व आस्थापने सुरू ठेवावी असा नियम आहे. मात्र 7 नंतर कुठलेही दुकान अथवा कार्यालय उघडी ठेवू नये असा नियम असताना अनेक जणांनी 7 नंतरही दुकाने उघडी असल्याचे समजताच प्रशासनाच्या वतीने बुधवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी 7 नंतर कारवाई करण्यासाठी एक पथक रस्त्यावर उतरले व त्यांनी जे दुकाने उघडी आहेत त्यांना समज देऊन नोटीसाही बजावल्या व यानंतर पुन्हा दुकाने उघडी दिसल्यास कारवाईचा इशारा देण्यात आला. या धडक कारवाईत तहसील विभागातील महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन व सिन्नर नगर परिषदेचा सहभाग होता. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की सिन्नर शहर आणि तालुक्यामध्ये कोरोना विषाणूचा संसर्ग वेगाने वाढत आहे. प्रशासनामार्फत या कामी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या नियमावलीनुसार संध्याकाळी 7 वाजेनंतर सुरू असलेली दुकाने, मास्क न घालता फिरणाऱ्या व्यक्ती, सोशल डिस्टन्सिंग न पाळणारे व्यक्ती या सर्वांवर कारवाई करण्यात येत आहे. मागील 2 दिवसामध्ये आमच्या पथकाने जे दुकानं 7 नंतर सुरू आहेत, ज्या ठिकाणी गर्दी झालेली आहेत, जे व्यक्ती मास्क वापरत नाही अशांना नोटीस दिलेल्या आहेत आणि दंडात्मक कारवाई केलेली आहे. तरी या नोटीस देण्यात आलेल्या व्यक्तींना पुनश्च एकदा सूचना आहे की आपण आता जर नियमाचं पालन केलं नाही तर आपल्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, आपल्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात येईल. तरी कृपया आपण सर्वांनी नियमांचं पालन करावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.